नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण एकूण 20 प्रश्न बघणार आहोत मराठी व्याकरणाचे आणि ज्यांची परीक्षा आहे त्यांना माझ्याकडून भरभरून शुभेच्छा. चांगला पेपर सॉल्व करा. 11वा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी अयोग्य पर्याय निवडा. अयोग्य कोणता आहे? 1 नंबरचा शुक्ल पक्ष, वद्य पक्ष अयोग्य. 12 नंबरचं सांगोपांग या शब्दातून नेमकेपणाचे व्यक्त होणारे अर्थ काय? तर यथांग सांग, यथा सांग. 13 नंबरचं बघूया, योग्य शब्द निवडा बघा. नंबर 1 आहे अल्पसंख्याक. आता 14 नंबरचं बघूया, श्रीमंत माणसे अतिशय चैनबाजी करतात या वाक्यातील अधोरेखित वाक्यखंडासाठी अचूक शब्द निवडा. अचूक शब्द कोणता आहे? तर जीवाची मुंबई. अतिशय चैनबाजी, जीवाची मुंबई. आता 15 नंबरचं बघूया, अली आहे मधुप मिलिंद म्हणजे काय? तर भ्रमर. 16वा प्रश्न बघूया, घड्याळाने 5 वाजल्याचे दर्शविले या शब्दातील शब्दशक्ती ओळखा, तर व्यंजना. 17वा प्रश्न आहे बघा, पती पत्नीस एकत्र जेवायला बोलवले तर त्यास काय म्हणतो आपण? मेहून म्हणतात. पती पत्नीस एकत्र जेवायला बोलवले तर त्यास आपण मेहून म्हणतो. 18वा आहे, खालीलपैकी सिद्ध शब्द ओळखा. सिद्ध शब्द कोणता आहे? तर ये. 19वा, खालील शब्दातून वस्त्र व आकाश अर्थ असलेला शब्द निवडा, तर अंबर. हे बघा, हे सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे. 20वा प्रश्न आपण बघूया, कवी, मधु, गुरु, पुत्र, कन्या हे शब्द कोणत्या प्रकारातील आहेत? तर तत्सम शब्द आहे. 21 नंबरचा आहे, प्रार्थना हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? तर प्रत्यय घटित प्रकारात मोडतो बघा प्रार्थना हा शब्द. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. नंबर 1 आहे बघा, खालीलपैकी अचूक शब्द निवडा, तर पारंपरिक आहे बघा. आपण नेहमी पारंपरिक म्हणतो, तर पारंपरिक नाही, पारंपरिक. आता नंबर 2 आहे, शुभ, पवित्र, शिव म्हणजे काय? तर मंगल आहे याचं, प्रेयस नाही तर मंगल. नंबर 3 आहे बघा, धारवाडी काटा म्हणजे काय? बिनचूक वजनाचा काटा. 3 नंबरचं बरोबर आहे. 3 नंबरचा प्रश्न आणि 3 नंबरचंच उत्तर, बिनचूक वजनाचा काटा. नंबर 4 बघूया, जे खळांची व्यंकटी सांडो यातील अधोरेखित खळ शब्दाचा अर्थ काय? हे बघा, आपण लहान असताना आपलं पसायदान व्हायचा, त्यातील ही ओळ आहे, जे खळांची व्यंकटी सांडो.
तर खळ शब्दाचा अर्थ आहे दुर्जन. आता 5 नंबरचा बघूया. पुढीलपैकी परदेशी शब्द ओळखा. टेबल आहे, बटाटा आणि पोशाख. 6 नंबरचा आहे, भंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. तर अभंग. भंग जशाचे तसे आहे, फक्त अ लावलेला आहे पुढं. नंबर 7, लिहिण्याची हातोडी या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडा. तर लेखनशैली. लिहिण्याची हातोडीला काय म्हणतात तो आपण? लेखनशैली. समूहवाचक आहे, समूहासाठी बघा. 8 नंबरचा आहे, हलकी वाहने डाव्या बाजूने न्या. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? हलकी, अवजड. आता 9 नंबरचा बघूया. अजर म्हणजे ज्याला कधीही म्हातारपण येत नाही असा. अजर म्हणजे काय? तर ज्याला कधीही म्हातारपण येत नाही असा आहे बघा. 10वा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, आवक या शब्दाला विरुद्धार्थी शब्द सांगा. तर जावक. हे बघा, तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुन्हा 20 प्रश्न घ्यायचे असेल तर हो लिहा. धन्यवाद.